सचिन चौरे, जिल्हा अभियान व्यवस्थापक, उमेद अभियान, जिल्हा परिषद सोलापूर. जिल्हा परिषद सोलापूर, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा सोलापूर व जिल्हा अभियान व्यवस्थापन कक्ष सोलापूर यांच्या माध्यमातून दिवाळी रुक्मिणी महोत्सव या 2 दिवस महोत्सवाचं आयोजन आपण जिल्हा परिषद आवार सोलापूर येथे केलेलं आहे. या महोत्सवाचा उद्देश असा आहे की ग्रामीण भागातील महिला बचत गटांनी बनवलेल्या वेगवेगळ्या नाविन्यपूर्ण प्रोडक्टची मार्केटिंग व्हावं, त्याला खरेदी करता यावी, यासाठी या महोत्सवाचं आम्ही आयोजन केलेलं आहे. ग्रामीण भागातील बचत गटाच्या महिलांनी नाविन्यपूर्ण प्रोडक्ट करत असतानाच भेसळयुक्त पदार्थ करून दिवाळीसाठी जे आपल्याला काय चिवडा, ज्वारी, चकली, तसेच दिवाळीसाठी जे काही लागणाऱ्या पणत्या असतील, आकाशकंदील असतील, ह्या वेगवेगळ्या प्रोडक्टची निर्मिती महिला बचत गटांच्या माध्यमातून उमेद अभियानामध्ये झालेला आहे.
नेमकी किती बचत गटांचा समावेश आहे?
जवळपास 33 बचत गटांचा समावेश या महोत्सवामध्ये आम्ही केलेला आहे. सोलापूर शहरातील नाही तर सदर ग्रामीण भागातील महिला बचत गटांच्या प्रोडक्ट आहेत. उमेद अभियान हे ग्रामीण महिलांसाठी काम करत आहे. त्यामुळे 11 तालुक्यातून जवळपास 33 बचत गट या प्रदर्शनात सहभागी झालेले आहेत.
यामध्ये कोणकोणत्या प्रकारचे असे वस्तू आहेत विक्रीला?
या दिवाळी महोत्सवासाठी जे काही घरगुती आपल्याला प्रोडक्ट लागणार आहेत, आकाशकंदील असतील, पणत्या असतील, चिवडा असेल, चकली असेल, लाडू असतील, जे दिवाळीसाठी आवश्यक आहे, दिवाळी महोत्सव त्यासाठी आम्ही त्याला नाव दिले आहे. दिवाळीसाठी जे काही आवश्यक मटेरियल आहे ते इथं आम्ही स्वस्तात आणि अतिशय खात्रीपूर्वक देणार आहोत.
काय कराल, इथील नागरिकांना काय आवाहन कराल?
नागरिकांना असंच आव्हान राहील की महिला बचत गटांच्या महिलांना लखपती दिदी करण्यासाठी आपण सदर प्रदर्शनाला भेट द्यावं आणि त्यांनी जे नाविन्यपूर्ण प्रोडक्ट निर्माण केलेले आहेत त्यांची खरेदी करून त्यांना पाठबळ द्यावं.
नमस्कार, माझं नाव मनीषा अवताडे, राहणार आंधळगाव, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. मी बचत गटा थ्रू आलेली आहे. आज आम्ही इथे दिवाळी रुक्मिणी दिवाळी महोत्सवसाठी आज आम्ही नानकटाई आणले आहेत. त्या वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत. त्या बनलेल्या आहेत गव्हापासून व मैद्यापासून. त्याच्यामध्ये इंग्रेडियंट्स आहेत साखर, गहू आणि मैदा, पण त्या सेंद्रिय गव्हापासून बनलेल्या आहेत. त्या शरीरासाठी हेल्दी पण आहेत आणि पचनाला पण हलक्या आहेत. तसेच आज ज्या पद्धतीने विकल्या गेल्या आहेत त्या पद्धतीने ग्राहकांचा प्रतिसाद खूप चांगल्या पद्धतीने आलेला आहे. आम्ही असेच पुढे विकत राहू.
माझं नाव शोभा संगमेश्वर स्वामी, सलगर बुद्रुक, तालुका मंगळवेढा. येथून आम्ही बिस्किट बिस्किट बनवतो घरगुती. ते बचत गटाकडूनच आम्ही कर्ज लोन घेऊन शिनी मिशन घेऊन त्या.
कशा प्रकारचा रिस्पॉन्स आहे? ग्राहकांनी बघितलं, काय वाटतं?
छान आहे. म्हणजे आम्ही सगळ्या व्यवस्थित गव्हाचे बिस्किट, मैद्याचे, असं दोन तीन प्रकारचे बिस्किट, केक असं सगळं बनवतो घरगुती.
कोणकोणत्या वस्तूपासून होतं, पदार्थापासून?
गव्हाचं पीठ, मैद्याचं पीठ याच्यापासून बनवतो आम्ही.
नमस्कार, माझं नाव आशा सुधीर माळी. मी महालिंगराया गटाची अध्यक्ष आहे.